प्रमाणे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवशक्ती तरुण मंडळ नवरात्र उत्सव साजरा करत असताना या मंडळाचं असणारं नावलौकिक या ठिकाणी मांडण्यात आलं, कारण हे नावलौकिक तुमच्यामुळे आहे. तुम्ही महिला आहात आणि महिला सगळ्या जागरूक आहात आणि तुम्ही जागर करता, तो जागर इतका चांगल्या पद्धतीने करता की खरोखरच 9 दिवस येणारी देवीची 9 रूपं अगदी मनापासून तुम्ही साजरी करता. या ठिकाणी माझ्या माता भगिनी अनवाणी पायाने सुद्धा अनेक महिला उपवास तापास करतात आणि खऱ्या अर्थाने देवीला प्रसन्न कसं करता येईल, आपलं घर कसं चांगलं राहील, घरातलं कुटुंब कसं सुखी राहील आणि माझं गाव कसं चांगलं होईल अशी सतत मागणी करत असतात. स्वतःला त्रास करून घेतात पण कुटुंबाला सुखी ठेवतात. हा महिलांचा स्थायिक स्वभाव आहे, कारण कितीही त्रास झाला तर माझं लेकरू चांगलं राहिलं पाहिजे. माझ्या कुटुंबातली ज्येष्ठ मंडळी, सासू सासरे, दीर भाई सगळे सगळ्यांची काळजी घेणाऱ्या या आमच्या माता भगिनी. आणि म्हणून दुर्गा मातेचा अवतार म्हणतो आपण, अंबिकेचा अवतार, या ठिकाणी कालिकेचा अवतार, अनेक रूप सांगतो आपण की त्या काळात सुद्धा म्हणजे पूर्व काळात सुद्धा देव देवींनाच सांगायचे की ज्या वेळेला कुठलंही संकट आलं की ते म्हणायचे ह्या दानवांचा नाश करायचा आहे, त्या दानवांनी उच्छाद मांडलेला आहे. त्यावेळी सुद्धा देवीने अनेक रूपं घेतली. ज्या ज्या वेळी जे जो प्रसंग येईल त्याला सामोरे जात त्यावेळी देवींनी जी शक्ती दाखवली ती आदिमाया आदिशक्ती तुमच्या प्रत्येकीमध्ये आहे आणि ही शक्ती आपल्या लेकरांमध्ये पण आपण आनंद आणण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी येणेरे गाव आणि येणेरे गावाची प्रगती ही कुठल्याही महिलेसाठी नवीन नाही, कारण पूर्वीचं असणारं येणेरे गाव आणि आजचं येणेरे गाव याच्यात किती तफावत झाली आहे, शाळा कशी अद्ययावत झालेली आहे, अंगणवाडी कशी सुंदर आहे, या ठिकाणी उपकेंद्र कसं आपण चांगलं केलेलं आहे. नवे नवे तर आता ग्राम वैभव उभं राहत आहे, ते सुद्धा माझ्या गावासारखं म्हणजे ताईशी नेत्याशी स्पर्धा करण्याचा कार्यकर्त्याचा प्रयास आहे. मला आनंद आहे की कार्यकर्त्यामध्ये हीच उर्मी असली पाहिजे की लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, ज्यांना ज्या माता भगिनींनी माझ्यावर विश्वास दाखवला, तरुण मंडळाने माझ्यावर विश्वास दाखवला, ज्येष्ठांनी मला आशीर्वाद दिला, तर मी तो सिद्ध केला पाहिजे. आणि उपसरपंच असेल, आमच्या महिला सदस्य असतील, सगळ्या मनापासून काम करतायत. अगदी राजश्री घरी बसून सुद्धा सगळ्या गावाकडून कुठूनही काही आला प्रसंग तर सांगण्याची, माझ्या गाडीत जरी अमोल भाऊ असला आणि कुठली गोष्ट घडली तर सांगायचं काम करते. आज मला बजरंग शेठची देखील आठवण येते की खरोखरच घरात लक्ष्मी सांभाळणारी असली की बाहेर आई बायको सगळ्यांची साथ असेल तरच माणूस बाहेर चांगलं समाजात काम करू शकतो. याचं उत्तम उदाहरण आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणारे आपल्या सोबत असणाऱ्या सदस्यांना, आपल्या उपसरपंचाला बरोबर घेऊन काम करण्याची उर्मी यांच्यामध्ये आहे. अनेक पारितोषिकं मिळवली. मी जादाचा वेळ घेणार नाही, कारण सानिका पण वाट बघतेय की लवकर कार्यक्रम सुरू व्हावा. एक तर पावसाने इतक्या उत्साहात मांडलाय, पण आम्हाला अजून दाखीवाडी आणि खानापूर करायचंय, तिकडे पण होम मिनिस्टर आहे. पण या ठिकाणी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी सांगितलं की नेता कसा असावा, जिथे लात मारेल तिथे पाणी काढणारा, प्रत्येक प्रश्न सोडवणार, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगणारा, नुसतं बांधकाम नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये कधीही रोज नाही म्हटलं तर दिवसाआड माझ्या पाठीमागे अमोल भाऊचा अट्टास असतो. मग महसूलची एखादी केस असेल आपल्या गावातल्या व्यक्तीची, या ठिकाणी पेशंटच्या बाबतीत सुद्धा कुठलाही पेशंट असो त्याला मदत करण्याच्या भावनेतून सतत माझ्या पाठपुरावा ते करत असतात, माझ्या पाठी लागत असतात. या ठिकाणी MSCB सारखं सतत काम आणि सतत डीपी इकडे जळाली तिकडे जळाली, ही डीपी पाहिजे ती डीपी पाहिजे, लाईटीच्या वायरी खाली आल्या त्या वर करून पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी बघितले काम तुमच्या गावातच चाललंय. स्मशानभूमी सुद्धा रातोरात कामं करून उभं राहून रात्रीचे जागून ह्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून ग्रामपंचायत सक्षम आहे. ग्रामपंचायतचा सरपंच आणि सदस्य, उपसरपंच हे तेवढ्या ताकदीने काम करणारे आहेत आणि हे तुमच्या सर्वांसाठी विकासाची गंगा आणणारे आहे. या ठिकाणी नानांनी सांगितलं की एवढी वर्ष काम करत असताना नारायणगावकरांनी खरोखरच मागच्या वेळी 16ला मी खूप आजारी होती, अक्षरशः शक्यच नव्हतं प्रचार करणं, पण तरी त्यांनी सांगितलं तुम्ही नाही आलात तरी चालेल, प्रचार आम्ही करू, पण तुम्हाला इथे उभं राहावं लागेल. तसं आता चंग बांधलं आणि खरोखर 4,500 मताधिक्याने मला नारायणगाववाल्यांनी निवडून दिलं. मी कुठेही फिरली नाही, परंतु आज देखील या वेळेला अमोल भाऊनी आणि सगळ्या सरपंचांनी जवळजवळ 16 सरपंच इथे गांगळे बसले का ते पण आता आपल्या गटात आलेले आहेत. सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि सांगितलं की ताई आता आपल्या घरी, आता आपल्या घरी. 2002ला त्या बाजूला मीटिंग झाली होती, अशीच वेळ होती. रामदास शेठ चव्हाण या ठिकाणी हिराताई आणि स्वातीताई माझ्यासोबत होत्या आणि त्यावेळी त्या दोघी जणी पंचायत समितीला आणि मी जिल्हा परिषदेला, तेव्हा पण तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद मला दिले आणि म्हणूनच तिथून माझी सुरुवात झाली. आपणच सगळ्यात पहिली सुरुवात केली आणि जिल्ह्याची पळीफोड झाली. आम्ही तिघी बाई ते मुळेला निवडून आलो ते तुमच्या आशीर्वादाने. आताही सांगू इच्छिते, इथे कामाचा पाढा वाचला गेला, इथे विकास किती झाला ते सांगितलं आणि विकास किती करायचा आहे तेही सांगितलं. मला या ठिकाणी मंदिरासाठी आणि खऱ्या अर्थाने पाणी प्रश्न जो आपण सोडवलाय त्याच्या कार्यक्रमाला येण्यासाठी गोरेगावमध्ये आपल्याला बोलवलं. ते सगळी कामं त्यांनी सांगितलं. राहिलेली इमारत आपल्याला ग्रामपंचायतीची पूर्ण करायची आहे आणि खऱ्या अर्थाने इथे असणाऱ्या महिलांना अस्मिता भवन मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. त्यांच्या मनासारखं, तुमच्या सर्वांच्या मनासारखं करण्यासाठी तुम्ही मला संधी द्याल, देणार आहात ना? नक्की? मग सगळ्यांनी हात वर करा आणि सांगा बरं. सगळ्यांचे हात वर पाहिजे, एक पण हात खाली नाही पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने वाणी साहेब बघायला आले की येणाऱ्यामध्ये काय परिस्थिती आहे, काय करणार आहे सगळेजण, महिलांच्या मनात काय आहे, तरुणांच्या मनात काय आहे, तुम्हा मंडळाचं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जे मनामध्ये योजलं आहे की विकासाला प्राधान्य द्यायचं. या ठिकाणी लक्ष्मण भाऊंची आठवण म्हणून मला सांगितलं की त्यांच्यासाठी सभागृह आपल्याला उभं करायचं आहे. त्यासाठी 20 लक्ष रुपये या ठिकाणी पहिली सुरुवात मंजुरी आपण टाकलेली आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यानंतर 10 लक्ष रुपये महादेव मंदिर याच्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणासाठी केलेलं आहे. त्याचप्रमाणे 25 लक्ष रुपयाची माझ्याकडून अपेक्षा आपल्याला मंदिरासाठी. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे, ताई आली की झंझावात आला, विकासाचं वारं आलं आणि मी माझ्याकडे हा मतदारसंघ नसताना देखील तुम्हाला इतकी कोट्यावधी रुपयाची कामं दिली आहेत. मग मी या मतदारसंघात आली तर नारंगावकरांना निश्चितपणाने आजही वाटते की पुन्हा मी तिकडे जावं, पण यांनी सगळ्यांनी निर्णय घेतलाय की ताई आता ही संधी आपल्या घरी. आणि खरोखरच माझी स्वतःची इच्छा आहे की ज्या ठिकाणी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली, राजकीय कारकीर्द म्हणजे तशी मी मुंबईमधली कार्यकर्ती, मुंबईमध्ये असणारी ईशान्य मुंबईची महामंत्री, पण इथे मला लोकांनी हाक दिली आणि इथे बोलवून इथे मला सांगितलं की जन्मगावी आपला काहीतरी विकास करा, इथे येऊन प्रगती करा. आणि खरोखरच आल्यानंतर तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद दिले. सुरुवात झाली, 4 वेळा, तब्बल 4 वेळा सलग आपण आम्हाला निवडून देताना माझ्या डोक्यावर हात ठेवला, तोच हात पुन्हा एकदा पाचव्यांदा आता ठेवणार आहात. आणि ही शेवटची संधी तुमच्या इथून म्हणजे आपल्या ह्या घरातून आपण घेत आहोत. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो. आता सानिका वाट बघते आहे आणि तुम्ही सानिकाची वाट बघताय. चांगल्या पद्धतीने होम मिनिस्टर करणारी आहे. आदेश बांदेकरांना तुम्ही विसरून जाल. इतकं सुंदर कार्यक्रम एक मुलगी, एक महिला करते आहे, आपली मुलगी आहे, मुंबईवरून आली आहे, ती काम कसा कार्यक्रम करते तुम्ही उद्या असं चर्चा कराल की खरोखरच एक महिला सुद्धा असा कार्यक्रम करू शकते. आज महिला कुठेच कमी नाहीये, प्रत्येक क्षेत्रात प्रगतीच्या पथावर आहे. त्यामुळे सानिका आणि तुमच्यामध्ये जादाचा वेळ न घेता पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी रजा घेण्यासाठी आपण सर्वजण आज मला, कारण खूप आधीच उशीर झालेला आहे, एकतर वरुण राजा सतत आपल्यावर पाऊस टाकतोय आणि म्हणून जादा वेळ घेत नाही, तुम्हाला कार्यक्रम करता यावा. कार्यक्रम सुरेख आहे, सुंदर आहे, तो कार्यक्रम आपण नक्की सगळ्यांनी सहभागी व्हा एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमचे आशीर्वाद या ठिकाणी वाणी साहेब आलेले आहेत, खास करून ते इथून नारायणगावमधून इथे आलेत, ते पाहण्यासाठी आलेत की इथल्या महिलांमध्ये काय जोश आहे. एवढा पाऊस झाला दिवसभर, आजची काय बघा, प्रत्येक महिला माझी सजलेली आहे, प्रत्येक महिलेने आजचा रंग परिधान केलेला आहे की भगवा रंग आहे. आणि म्हणून आई दुर्गेला एकच गाऱ्हाणं घालते की आई दुर्गे, या सगळ्यांच्या आयुष्यात आनंद फुलू दे, या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि यांना जे जे हवं आहे ते ते सगळं काही त्यांच्या मनासारखं होऊ दे. पण माझं गाऱ्हाणं तुमच्याकडे आहे का तुम्ही कोणीच कमी पडायचं नाही. तुम्ही माझ्यासाठी, मी माझ्यासाठी तुमच्याकडे गाऱ्हाणं घालते आणि तुमच्यासाठी देवीकडे घातलंय की आता तुम्ही सगळ्यांनी हातात घ्यायची निवडणूक आणि मीच उभी आहे असं समजून प्रत्येकीने आपले नातेवाईक आपल्या सगळ्या लोकांना पर्यंत पोहोचून सांगायचं आहे की बाई ग, यावेळेला ताई आणि तुमची ताई तुमच्यासाठी सदैव आशाताई. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या सगळ्या लाडक्या बहिणींना एक सलाम. माझ्या तरुणांना देखील चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केल्याबद्दल आणि मंडळाला कधीही कोणत्याही गोष्टीची अडचण आली तर तुम्ही मला हाक द्या, त्या हाकेला साथ देण्याचं काम आम्ही करू. या ठिकाणी अगदी सुरुची भोजन आम्हाला खाऊ घालणाऱ्या आमच्या पप्पू भाऊला सुद्धा लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.